मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं emotion डिसरेग्युलेशनची कारणं काय काय असू शकतात. या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत एक स्किल. याचं नाव आहे TIPP skill, TIPP. Now the T stands for temperature. आपण जर टेम्परेचर चेंज करू शकलो, म्हणजे फॉर एक्झाम्पल बर्फाचा एखादा खडा हातावर ठेवणं म्हणा किंवा गार पाण्याने चेहरा साफ करणं, याच्यामुळे आपलं जे इमोशनल इंटेन्सिटी किंवा ती हायपअप झालेली असते ती शांत होण्यास मदत होते. So that is T for temperature. दुसरं आहे I. I is for intense exercise. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की इमोशनली मला खूप डिसरेग्युलेट व्हायला होतंय, तेव्हा तेव्हा कुठला तरी शॉर्ट इंटेन्स एक्सरसाइज करायचा. म्हणजे जम्पिंग जॅक्स म्हणा किंवा दोरीवरच्या उड्या म्हणा किंवा पटपटपट पळून यायचं एक दोन तीन रूममध्येच पळालात तरी चालेल, ज्याच्यामुळे ॲड्रेनलिन रश जो असतो तो रिलीज होतो आणि आपल्याला बरं वाटतं. तिसरा आहे P. P stands for paced breathing. शांतपणे सावकाश ब्रीदिंग केल्यामुळे किंवा ब्रीदिंगवर स्पेसिफिकली लक्ष देऊन ब्रीदिंग केलं तर ती इमोशनल इंटेन्सिटी कमी होते. आणि चौथा पी आहे तो आहे प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर रिलॅक्सेशनसाठी. अनेक व्हिडिओज अवेलेबल आहेत त्याच्यासाठी. सो प्रोग्रेसिव्ह मस्क्युलर रिलॅक्सेशनमुळे आपल्या सगळ्या मसल्स ज्या आहेत त्या रिलॅक्स होतात आणि आपोआपच आपल्या इमोशन्स पण टोन डाऊन होतात. सो लक्षात ठेवा TIPP skill. पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत अजून एखादं स्किल. Thank you.